युरिन बॅग आहे ना हातामध्ये?
हो.
या बाहेर. कसं वाटलं ताई?
एकदम भारी.
ताई, कशी स्थिती होती तुमची? नाव सांगा प्रथम.
माझं नाव किरण निलेश माळी.
ओके.
माझी परिस्थिती आता 1 तारखेपासून अशी होती की मी पूर्ण बेडवरतीच होते.
हां हां
सगळं माझं बेडवरती, युरिन बंद, युरिन पूर्ण स्टॉप झालं होतं.
हां, युरिन बॅग पण हातामध्ये आहे तुमचे.
त्यामुळे युरिन बॅग लावली होती आणि पूर्ण प्रोसेस बेडवरती, ना उठता येत, मला सेन्स पण नव्हते ऑर्गन्समध्ये, काहीच सेन्स नव्हते पायामध्ये.
हां हां. आणि पाय बिलकुल सेन्स नव्हते. हां हां. आता माझा एक पत्ता कसा कळाला?
हा ॲक्च्युली आमच्या पाहुण्यांकडूनच कळालेला पत्ता आणि खरं म्हणजे आम्ही यूट्यूबवरतीच बघून आलेलो इथे, कारण पाहुण्यांनी ज्यांनी सांगितलं त्यांना पण अजून अनुभव नाही आहे, पण मी यूट्यूबवरती पाहून आणि विश्वास ठेवून आले.
हां हां. ओके. यूट्यूबवर बघितलं आलं. बोला सर.
राजस्थानवरून आलो आहे मी, 1000 किलोमीटर हिला घेऊन आलो.
हां.
ह्या पत्ता कळाल्यानंतर आता मी प्रत्यक्ष इथे सरांच्याबरोबर ट्रीटमेंट पाहिली. खूप सुंदर ट्रीटमेंट आणि इफेक्टिव्ह आहे आणि असर झालेला आता हा तुमच्या समोरच आहे.
हां हां हां. डॉक्टरांनी काय सांगितलं होतं रिपोर्ट पाहिल्यानंतर, अशी स्थिती पाहिल्यानंतर?
डॉक्टरनी स्थिती अशी होती की मी आहे भारतीय सैन्यामध्ये नोकरी करत आहे आणि त्यामुळे आम्ही तो मग मी माझी बायको मुली, मी माझी बायको आणि 2 मुलीसोबत होतो.
हां हां हां. तुम्ही फौजी आहात भारतीय सैन्यामध्ये. हां हां हां.
व डोकं काम करणं बंद आणलं आहे
मुलींना पण आणलं आहेत ना?
हो, मुलींना आणलंय, छोट्या मुलींना.
सोबत पण आणलं. डोकं काम करणं बंद होतं, काही ऑप्शन नव्हता. डॉक्टरनी सांगितलेलं की याचं लगेच ऑपरेशन करावं लागणार.
आणि एक तुमच्या मित्राचं पण कमरेचं असंच ऑपरेशन झालेलं आहे, तर त्यांची काय स्थिती आहे आता?
हो, मित्राचं ऑपरेशन झालेलं आहे. त्यांनी नोकरी सोडून गेले ते, कारण त्यांना पुढं काम करता आलं नाही त्यांना की ऑपरेशन हे सक्सेस नाही आहे.
नोकरी ऑपरेशनमुळे. हां.
आणि सर्वांना ही विनंती आहे, इथे या तुम्ही ह्या आश्रमामध्ये या, याचा पेन रिलीफ.
आता तुम्हाला फर्स्ट, तुमची आता फर्स्ट आहे, तर पहिली स्थिती आपण पेशंटला तुम्ही उचलून आणलं, बरोबर?
हो,
चालणं शक्य होतं का पहिलं?
नाही नाही, चालणं शक्य नव्हतं.
बिलकुलच नाही. आणि सेन्स पण नव्हते की मी उभं राहिली आहे की नाही.
आता मी उचलूनच आणलेलं आहे, उचलूनच हे केलेलं आहे सगळं.
हां, आता विश्वास बसतोय का तुम्ही स्वतः उभे आहेत म्हणून?
मलाच बिलीव्ह नाही होते की मी चालत आली बाहेर.
ओके. तर इतर पेशंटसाठी काय सांगू शकताल अशा बेडवरल्या पेशंटसाठी?
तर पेशंटांना हेच सांगेन की मेडिसिनच्या नाहीच्या नादाला लागू नका, तिथून घ्या तुम्ही MRI करा आणि इथे या. नैसर्गिक उपचार पद्धती खूप सुंदर आहे आणि सरांचं हे मार्गदर्शन आणि उपचार पद्धती खूप चांगली आहे. सर्वांना विनंती आहे, इथे या करा ट्रीटमेंटसाठी.
पैसे वाजवी का भयंकर आहे?
Thank you.
पैसा वाजवी का भयंकर आहे?
पैशाचे पर्सेंटेज मी सांगू शकत नाहीत की सरांनी किती पर्सेंटेज वाचवलेत मी.
हां.
आणि जेव्हा मी लास्टला सरांना भेटून जाईन की माझ्या इच्छेनं मी फुल ना फुलाची पाकळी या आश्रमसाठी मी दान इथे करून जाईन.
नाही नाही नाही, दत्तप्रभूंनी कमी नाही केलं आहे.
इच्छेनुसार.
ठीक आहे.
धन्यवाद.
ओके.
झोपलेलो नाही ह्या कारणामुळे खूप खूप आनंद समाधानी आहे
आनंद वाटला ना पण 5 दिवस.
मग चालता येत नव्हतं
ही कंडिशन बघून, कारण मुली लहान आहेत माझ्या.
तुम्हाला कालच सांगितलं मी बाहेर
मॅडमला, तरी ते चालायला लागले.
तुम्ही पाहिलं ना काल चालता येत नव्हतं.
चालू.
उचलून आणलेलं होतं त्यांना मॅडम आम्ही.
नाही नाही, कालच मी सांग.
हात नका धरू कोणी.
बाहेरून दर्शन घ्या.
या.
हळूहळू जा, हळूहळू उतरा तिथून, हळूहळू उतरा फक्त.
ती समोर बसले ती झाडाखाली जा तिकडे, पहिलं दर्शन घे इथं.
आधी दर्शन घ्या बाहेर.
दर्शन घ्या आधी प्रभूंचं.
हॅलो, जय गुरुदेव दत्त.